ह्या टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या ज्या आहेत ह्या फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. तर गव्हाच्या पिठापासून बनवलेली Puri ही छान फुगलेली बराच काळ राहते. ह्याच्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स ह्या पुढच्या रेसिपीमध्ये दिलेल्या आहेत, तर तुम्ही रेसिपी जी आहे ही संपूर्ण पहा.
हाय, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen स्वागत आहे.
इथे Puri बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे 2 कप गव्हाचं पीठ आहे आणि कप घेताना हा पूर्ण भरून घेतलेला आहे आणि हा कप जो आहे हा 250 ml चा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायची आहे साखर. साखरेने सुद्धा Puri जी आहे ही चांगली छान टम्म फुगायला मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या पुरीचा कलर जो आहे हा छान ब्राऊन कलर येतो. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि हे पीठ जे आहे हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ भिजवताना जे आहे हे आपल्याला गव्हाच्या पिठाची Puri जर का तुम्हाला टम्म फुगलेली बराच काळ राहायला हवी असेल तर पीठ जे आहे हे घट्ट भिजवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून पीठ जे आहे हे घट्ट भिजवून घेणार आहे. पाण्याचा वापर जो आहे हा पिठाला जरा ओलसरपणा येईल इतपतच घालायचा आहे, म्हणजे ते बाइंड झालं इतपत आपल्याला ते पाणी घालायचं आहे. मध्ये मध्ये पाणी जे आहे हे आपल्या हातावर घ्यायचं आणि मग पिठामध्ये घालायचंय. हातावर पाणी घेतल्याने होतं काय की आपल्याला पाण्याचा अंदाज येतो आणि त्याच्यानंतर ते पटकन पाणी जे आहे हे भांड्यातनं पिठात पडत नाही आणि त्याच्यामुळे आपलं पीठ जे आहे हे पटकन सैल होत नाही. आणि ज्यावेळी पीठ ओलसर होतं त्यावेळी ते हळूहळू बाइंड करायला सुरुवात करायची. मी आता हे जे आहे हे बाइंड करायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून होतं काय की पीठ आता जरी घट्ट वाटलं तरी आपल्याला थोडंसं वाटलं तर आपण पाणी मिक्स करू शकतो नंतर. आता तुम्ही इथे पाहत असाल आपला पिठाचा गोळा जो आहे हा घट्ट असा मळून झालेला आहे आणि घट्ट म्हणजे हा चांगलाच घट्ट आहे पिठाचा गोळा. हे प्रेस केल्यानंतर हे प्रेस करण्यासाठी ह्याला तुम्हाला माझ्या बोटाच्या प्रेशरवरून कळत असेल की हे दाबण्यासाठी ह्याला बरंच प्रेशर लागतंय. इतपत गोळा जो आहे हा घट्ट भिजवायचा आहे. दुसरी गोष्ट, हा गोळा जरी घट्ट असला तरी पण इथे पीठ जे आहे हे कुठेही कोरडं नाहीये. आपण सणासुदीला Puri बनवतो, आपल्याला पूर्ण स्वयंपाक करायचा असतो, तर मग ते स्वयंपाक करण्याच्या सुरुवातीला पहिल्यांदा आपण पुरीचं पीठ जे आहे हे भिजवून ठेवायचं, जेणेकरून हे पीठ जे आहे हे आपला स्वयंपाक होईपर्यंत भिजतं. आणि आपण Puri जनरली स्वयंपाक झाल्यानंतर शेवटी तळायला घेतो. आणि ह्या मी 1 कप इतकं पाणी घेतलं होतं, त्या 1 कपामधलं माझं इतकंसं पाणी उरलेलं आहे. हे जवळजवळ पाव कप पाणी उरलेलं आहे.
ह्याच्यावरती ह्या पिठाला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि हे तेल जे आहे सर्व पिठाला थोडंसं लावून घ्यायचंय, जेणेकरून आपलं पीठ जे आहे हे कोरडं नाही पडलं पाहिजे. तुम्ही इथे पिठाचं टेक्स्चर पाहत असाल. आपण ज्यावेळी आपल्या चपातीसाठी कणिक मळतो त्यावेळी ती कणिक जी आहे ही स्मूथ असते, पण पुरीसाठी ज्यावेळी आपण कणिक मळतो त्यावेळी तुम्हाला ह्याच्यामध्ये कणकण दिसेल, कारण की ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश जो आहे हा कमी आहे. आता आपण हे पीठ जे आहे हे झाकून साईडला ठेवणार आहोत. पीठ जे आहे हे आता व्यवस्थित भिजलेलं आहे. मगाशी मी पीठ भिजवलं होतं त्यावेळी ते आपल्याला एकदम ड्राय दिसत होतं किंवा त्याच्यामध्ये गुठळ्या गुठळ्या दिसत होत्या. आता पीठ जे आहे हे एकदम प्लेन झालेलं आहे. आता हे मी व्यवस्थित मळणार आहे आणि मळताना मला जाणवतंय की हे थोडं पीठ जे आहे हे सैल झालेलं आहे. आपल्याला पीठ सैल जरी असलं तरी पण त्याच्यामध्ये घट्टपणा हा हवाच. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे किंवा तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही एकदम एक मोठा गोळा बनवून त्याची Puri बनवू शकता. आता पुरीचा गोळा एक घ्यायचा आहे आणि तो लाटायचा आहे. लाटण्यासाठी आपल्याला इथे पीठ वापरायचं नाहीये. पीठ वापरल्याने होतं काय की ज्यावेळी आपण Puri तेलामध्ये टाकतो त्यावेळी ते पीठ तेलामध्ये जातं आणि तेल खराब होतं. त्याच्यासाठी Puri लाटताना तेलाचा वापर करायचा आणि तेही गरज लागल्यास. आता आपली Puri जी आहे ही लाटून झालेली आहे. Puri लाटताना जी आहे ही जाडसर लाटायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक साईजचे हव्या असतील किंवा ह्याच्या एजेस जर का फिनिश हव्या असतील तर एखाद्या वाटीने जे आहेत हे कट करून घ्यायचं आहे. आणि आपली Puri जी आहे ही ह्याचा जाडसरपणा तुम्हाला इथे दिसत असेल. जाडसर लाटलेली Puri जी आहे ही बराच वेळ फुगलेली राहते, कारण की त्याचा वरचा पापुद्रा जरी पातळ होऊन वरती आला तरी खालचा बेस जो असतो हा जाडसर असतो, त्याच्यामुळे ती फुगलेली राहते, पटकन खाली बसत नाही. तुम्हाला इथे दिसत असेल आपण ह्याचा जाडसरपणा कितपत ठेवलेला आहे तो. त्याच्यानंतर जर का तुमची ज्यावेळी पीठ सैल होतं त्यावेळी Puri फुगते पण ती पटकन खाली बसते आणि त्याचप्रमाणे ज्यावेळी आपण ती पातळ लाटतो त्यावेळी ही Puri कधी कधी फुगते पण ती जास्त वेळ फुगलेली राहत नाही. आपण आता ही गोळा जो आहे हा चपातीच्या आकाराचा लाटून घेणार आहोत. मी गोळा घेताना मोठा घेतलेला आहे आणि तुम्हाला इथे मी Puri लाटत असताना तुम्हाला दिसत असेल की मी हा गोळा लाटताना मला जास्त वजन लावायला लागतंय.
आता मी जाडसर अशी चपाती लाटून घेतली होती आणि त्याच्यातनं मी आता Puri जी आहे ही कट करून घेणार आहे.
आता मी पुऱ्या ज्या आहेत जितक्या लागतील तितक्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि ह्या लाटल्यानंतर झाकून ठेवायचे जेणेकरून ह्या कोरड्या पडता कामा नये. ह्याच्यामध्ये आपण कुठलंही तेल वापरलेलं नाहीये लाटताना वगैरे. Puri तळण्यासाठी मी आता तेल जे आहे हे गरम करत ठेवणार आहे. Puri तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल जे आहे हे कडकडीत गरम पाहिजे. गॅस जो आहे हा फुल फ्लेमवर ठेवायचा की हाय फ्लेमवर ठेवायचा आणि Puri जी आहे ही तेलामध्ये सोडायची आहे. तुम्ही ज्यावेळी Puri तळण्यासाठी तुमच्याकडे हेल्प नसेल, तुम्ही एकटंच Puri तळत असाल, त्यावेळी पुऱ्या ज्या आहेत ह्या बनवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर Puri तळायला सुरुवात करायची आहे. Puri काढल्यानंतर ती कधीच एकमेकांवर ठेवायची नाही. जर एकावर एक Puri ठेवली तर ती Puri जी आहे ही खाली बसते. पुरीचं पीठ घट्ट असल्यामुळे Puri जी आहे तळताना तेलही खूप पीत नाही ते. आपण सर्व पुऱ्या जर का लाटून ठेवल्या आणि नंतर फ्राय करायला घेतल्या, म्हणजे आपल्या घरी ज्यावेळी आपण जेवायला बसतो त्यावेळी Puri जी आहे ही फ्राय करायला घ्यायची, म्हणजे आपल्याला गरम गरम पुरीही वाढता येते आणि त्या पुऱ्या छान ज्या आहेत ह्या सगळ्यांनाच फुगलेल्या मिळतात. आता मस्त अशा आपल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत
आणि मी छान अशा श्रीखंडासोबत त्या सर्वही केलेल्या आहेत. ह्या श्रीखंडाची रेसिपी जी आहे ही आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेच. त्याचप्रमाणे ही Puri जी आहे ही सणासुदीच्या ज्या thali असतात त्याचाच एक भाग आहे आणि आपल्या चॅनलवर सणासुदीसाठीच्या थाळ्याही अवेलेबल आहेत, तर त्याही तुम्ही जरूर चेक करा. लिंक ज्या आहेत ह्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. ही Puri बनवताना दिलेल्या टिप्स तुम्हाला नक्की आवडल्या असतील आणि त्या आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.